नमस्कार मंडळी, हिंदू धर्मियांची सगळी जी काही व्रतं आहेत, उपास तापास आहेत, त्याचबरोबर जन्मापासून मृत्यूपर्यंत करायचे जे काही संस्कार आहेत, अगदी वाढदिवस असेल, श्राद्ध असेल, या सगळ्या गोष्टी ज्या एका संकल्पनेवरती आधारित आहेत किंवा अवलंबून आहेत, ती संकल्पना म्हणजे तिथी होय. आपल्याकडे या सगळ्याच गोष्टी तारखेवर साजऱ्या होत नाहीत, तर त्या तिथीवरती साजऱ्या होत असतात. पण तिथी म्हणजे नक्की काय हे आपल्या बऱ्याच जणांना माहिती नसतं. आम्हाला असे अनेक दर्शकांचे फोन आले की तिथी या विषयावरती आपण काहीतरी सविस्तर व्हिडिओ करा. त्यामुळे तिथी ही संकल्पना म्हणजे नक्की काय आहे ते आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. तिथी म्हणजे नक्की काय आहे, त्याची धर्मशास्त्रामध्ये काय व्याख्या केली आहे ते पण जाणून घेणं महत्वाचं आहे. तन्यन्ते कलया यस्मात् तस्मात् तास तिथया स्मृताः अशी व्याख्या केलेली आहे. अमावस्या या तिथीला चंद्र आणि सूर्य एकत्र असतात, अर्थात त्यांची युती असते आकाशामध्ये. प्रतिपदा तिथी म्हणजे नक्की काय होतं, तर चंद्र हा फास्ट मुव्हिंग प्लॅनेट असल्यामुळे जलद गतीने तो सूर्यापासून पुढे जातो. जेव्हा तो बारा अंश सूर्यापासून पुढे जातो तेव्हा एक तिथी कंप्लीट होते, पूर्ण होते, ज्याला प्रतिपदा असं म्हणलं जातं. त्याच्या पुढे बारा अंश जेव्हा जाईल तेव्हा द्वितीया ही तिथी पूर्ण होते. म्हणजे सूर्यापासून चोवीस अंशावरती जेव्हा चंद्र जातो तेव्हा द्वितीया कंप्लीट होते. पुढे छत्तीस अंश गेल्यानंतर तृतीया कंप्लीट होते. अशा प्रकारे प्रत्येक बारा अंशाला एक एक तिथी पूर्ण होत असते. एकशे ऐंशी अंश अंतर जेव्हा चंद्र सूर्यामध्ये असतं एक्झॅक्टली, तेव्हा पौर्णिमा तिथी समाप्त होत असते. तर अशा प्रकारे सूर्यापासून चंद्र जसा जसा पुढे जातो त्याच्या ऑर्बिटमध्ये तस तशी एक एक तिथी पूर्ण होते. या तिथीला चंद्राची कला असं म्हणलेलं आहे. धर्मशास्त्रामध्ये जी व्याख्या आली आहे ती तन्यंते कलया यस्मात, एक एक कला जी चंद्राची प्रकाशमान होते. आपण बघितलेलंच आहे की चंद्र आपण आपल्या वाक्प्रचार सुद्धा जो आपण वापरतो की कले कलेनी चंद्र प्रकाशित होतो, तर ही कला कला म्हणजे काय नक्की, तर ही चंद्राची जी एक स्वतःची एक कला असते, इनबिल्ट कला ज्याला आम्ही म्हणतो, त्या व्यतिरिक्त एक एक कलेनी चंद्र जो प्रकाशित होतो त्यालाच तिथी असं म्हणलेलं आहे. या तिथी शब्दाची व्याख्या ही झाली, पण हे जे कलेनी तो प्रकाशित होतो त्या कलांचं प्राशन या विशिष्ट देवता करत असतात असा उल्लेख वेदांमध्ये आलेला आहे. इतकं महत्व या चंद्राच्या कलांना आहे. त्यामुळे तिथी ही जी संकल्पना ही भारतीय ज्योतिषात, धर्मशास्त्रात आढळते. पाश्चात्य ज्योतिषामध्ये तिथी ही संकल्पना आढळत नाही. आता तिथी जी आहे ही प्रत्येक वेळेला चोवीस तासाची नसते, कारण चंद्र बारा अंश अंतर जे जाईल ते किती काळात जाईल हे फिक्स नसतं. त्यामुळे काही वेळेला ही तिथी जी आहे ती वाढते, ती वाढून सव्वीस तासापर्यंत जाते. आणि काही वेळेला चंद्र जर खूप फास्ट ते अंतर गेला बारा अंशाचं तर ती क्षयतिथी होते कधी कधी. आणि ती क्षयतिथी म्हणजे खाली किती येऊ शकते, तर साडे एकवीस तासापर्यंत ही खाली येऊ शकते. त्यामुळे साडे एकवीस तास ते सव्वीस तास हे तिथीची बॉर्डर, ही लिमिट सांगून ठेवलेली आहे. पाश्चात्य आपण ज्योतिषानुसार जर गेलो तर हे लिमिट क्रॉस होऊन जातं. त्यामुळेच धर्मशास्त्रीय व्रतवैकल्य असतील, श्राद्ध पक्षासाठी प्राचीन गणितानुसार, ज्याला भारतीय गणित म्हणतात, त्यानुसार जी तिथी आहे ती घ्यावी असं सांगितलेलं आहे. आता तिथीच्या विषयीची विस्तृत माहिती आपण आता पुढे जाणून घेणारच आहोत. आता प्रतिपदा ते अमावस्या या ज्या तिथी आहेत त्याचे पाच प्रकार शास्त्रकारांनी दिलेत. त्यातला पहिला प्रकार म्हणजे नंदा तिथी. नंदा तिथी म्हणजे कुठल्या, तर प्रतिपदा, षष्ठी आणि एकादशी. नंदा म्हणजे काय, तर प्रसन्नता निर्माण करणारी असं ती तिथी सांगितलेली आहे. पुढची जी तिथी आहे तिला भद्रा असं म्हणलंय. भद्रा तिथी म्हणजे द्वितीया, सप्तमी आणि द्वादशी. भद्रा म्हणजे कल्याण करणारी, कल्याणकारक अशा ज्या तिथी आहेत त्याला भद्रा तिथी असं म्हणलंय. तिसरा प्रकार जो आहे त्या म्हणजे जया तिथी, तृतीया, अष्टमी, त्रयोदशी. या नावावरूनच आपल्या लक्षात येईल की जया म्हणजे जयप्रद, विजय प्राप्त करून देणाऱ्या अशा या तिथी आहेत तृतीया, अष्टमी आणि त्रयोदशी. चौथ्या प्रकारामध्ये रिक्ता तिथी ज्या आहेत त्या चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी. त्या रिक्ता या नावाप्रमाणेच रिक्त म्हणजे रिकाम करणाऱ्या अशुभ तिथी असतात, म्हणून या तिथींवरती कोणत्याही शुभ कामांना, मंगलकृत्यांना सुरुवात करायची नसते, कारण ती पुढे जाऊन रिक्त होऊन जातात, सक्सेसफुल होत नाहीत. पाचवा जो प्रकार आहे ती म्हणजे पूर्णा तिथी, म्हणजे पंचमी, दशमी, पौर्णिमा आणि अमावस्या या पूर्णा तिथी आहेत. कोणतीही कामना पूर्ण करणारी अशी तिथी आहे, फक्त त्यातली अमावस्या याच्यासाठी वर्ज्य करायची असते. त्यामुळे पंचमी, दशमी आणि पौर्णिमा या ज्या तीन तिथी आहेत या सर्व कामना पूर्ण करणाऱ्या, सर्व कार्य सिद्धी करून देणाऱ्या अशा सांगितलेल्या आहेत. आता या विशिष्ट तिथी जर विशिष्ट वारी आल्या तर सिद्धियोग होत असतो, म्हणजे सर्व प्रकारची कामं त्या योगावरती सिद्ध होत असतात. म्हणजे नंदा तिथी ज्या मी सांगितल्या प्रतिपदा, षष्ठी, एकादशी, त्या जर शुक्रवारी आल्या तर सिद्धियोग होत असतो. भद्रा तिथी म्हणजे द्वितीया, सप्तमी, द्वादशी या जर बुधवारी आल्या तर सिद्धियोग होतो. जया तिथी तृतीया, अष्टमी आणि त्रयोदशी जर मंगळवारी आल्या तर सिद्धियोग होतो. रिक्ता तिथी चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी जर शनिवारी आल्या तर सिद्धियोग होतो. आणि पंचमी, दशमी आणि पौर्णिमा, अमावस्या या जर गुरुवारी आल्या तर सिद्धियोग असतो होत असतो. त्यामुळे वारांच्या आणि या तिथींच्या कॉम्बिनेशनमुळे हे सिद्धियोग तयार होतात होत असतात. आता प्रत्येक तिथीच्या विशिष्ट देवता आपल्याकडे सांगितलेल्या आहेत, त्या त्या देवतेची उपासना त्या त्या तिथीला जरूर करावी. त्याचप्रमाणे आपली जी जन्मतिथी आहे त्या जन्मतिथीची जी देवता असेल त्याची उपासना सुद्धा रोज करावी असं सांगितलंय. प्रतिपदा तिथीचा जो स्वामी आहे तो अग्नी सांगितलेला आहे. द्वितीय तिथीचा स्वामी ब्रह्मदेव आहे.
तृतीया तिथीचा स्वामी गौरी म्हणजे दुर्गा शक्ती सांगितली आहे. चतुर्थी तिथीचा स्वामी गणपती आहे. पंचमी तिथीचा स्वामी नाग असून षष्ठीचा कार्तिकेय आहे. सप्तमी तिथीचा स्वामी सूर्य आहे. अष्टमीचा शंकर, नवमीची स्वामी दुर्गा आहे. दशमी तिथीचे स्वामी साक्षात यमराज असून एकादशीचे विश्वेदेव असे सांगितलेत. द्वादशी तिथीचा स्वामी विष्णू आहे. त्रयोदशीचा कामदेव, चतुर्दशीचा शंकर, पौर्णिमेचा स्वामी चंद्र असून अमावस्येचे स्वामी पितर हे सांगितलेले आहे. कोणत्या तिथीनुसार कोणते पदार्थ वर्ज्य करावेत किंवा कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्यात हे सुद्धा शास्त्रकारांनी दिव्य दृष्टीने आपल्या ऋषींनी सांगून ठेवलेलं आहे. प्रतिपदा तिथी जेव्हा असेल त्यावेळेला कोहळा खाऊ नये, कोहळ्याचे कोणतेही पदार्थ खाऊ नयेत. त्याचबरोबर अभ्यंग स्नान जे आहे ते प्रतिपदेला करू नये. क्षौर म्हणजे हजामत देखील प्रतिपदेला करू नये. द्वितीया तिथी असताना डोरली खाऊ नये. तृतीया तिथीच्या वेळेला पडवळ खाऊ नये, मांस भक्षण करणाऱ्या व्यक्तींनी मांस खाऊ नये. चतुर्थी तिथीला क्षौर हजामत करू नये आणि मुळ्याचं सेवन चतुर्थी तिथीस वर्ज्य सांगितलेलं आहे. पंचमी तिथीला बिल्वपत्र बेलफळ असेल त्यांचं सेवन करू नये, स्त्री संग पंचमीला करू नये. षष्ठी तिथीला तैलाभ्यंग म्हणजे तेल लावून मालिश करणं किंवा अभ्यंग स्नान करणं हे षष्ठीला कटाक्षाने वर्ज्य करावं. सप्तमी तिथीला आवळ्याचं सेवन, कडुलिंबाचं सेवन वर्ज्य सांगितलेलं आहे. अष्टमी तिथीला नारळ, खोबरं, मांस भक्षण आणि स्त्री संग या चार गोष्टी कटाक्षाने वर्ज्य कराव्यात. नवमी तिथीला दुधी भोपळ्याचं सेवन आणि क्षौर हजामत करणं वर्ज्य आहे. दशमी तिथीला पडवळ खाऊ नये. एकादशी तिथीला पावटा वाल खाऊ नये आणि ज्यांचं व्रत आहे त्यांनी तांदूळ म्हणजे भात एकादशीला खाऊ नये. त्याचबरोबर अभ्यंग स्नान देखील करू नये. द्वादशी तिथीला मसुराची डाळ जी आहे ती कधीही खाऊ नये. त्रयोदशीला वांग वर्ज्य सांगितलेलं आहे. चतुर्दशी तिथीला उडीद, स्त्री संग, तैलाभ्यंग या गोष्टी वर्ज्य सांगितल्यात आणि पौर्णिमा तिथीला मांस भक्षण आणि स्त्री संग वर्ज्य सांगितलंय. अमावस्या तिथीला मांस भक्षण, स्त्री संग, तैलाभ्यंग, त्याचबरोबर परान्न म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जेवण करणं या गोष्टी कटाक्षाने या तिथीनुसार वर्ज्य करायला सांगितले. अनेक जणांना असं वाटेल की हे जे काही मी सांगतोय ही काहीतरी अंधश्रद्धा आहे किंवा तिथीनुसार असं काहीही वर्ज्य वगैरे करायचं नसतं. तर मित्रांनो, या गोष्टी आपल्या धर्मशास्त्रामध्ये आपल्या ऋषींनी ज्यांनी कंद मुळं फळं खाऊन जंगलामध्ये तपश्चर्या केली आहे निस्वार्थीपणे, त्यांनी ग्रंथामध्ये या लिहून ठेवल्यात. केवळ अतिंद्रिय दृष्टीला किंवा समाधी अवस्थेत जाणून घेण्याचं हे शास्त्र आहे. प्रत्येक गोष्टी बऱ्याचदा लॉजिकली प्रूव्ह होऊ शकत नाहीत म्हणून त्या अस्तित्वात नसतातच असं नाहीये. त्यामुळे श्रद्धावान लभते ज्ञानम असे जे सांगितलंय, श्रद्धावान व्यक्तींनी याच्यावर जरूर विश्वास ठेवून या गोष्टी फॉलो कराव्यात.
ज्या योगे त्यांचं इहपरलोकी कल्याण व्हायला मदत होते. तर हा जो व्हिडिओ आहे, तिथी ही आपल्याकडे अतिशय महत्वाची आहे, कारण आपण रोजच्या जीवनात तारीखच वापरतोय सतत. त्यामुळे तिथी विषयीचा हा जो विस्तृत व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. नमस्कार.